हाय, हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज मी सकाळी सकाळी मम्मीला हेल्प करते. मस्त गोल गोल चपात्या बनवते मी.
गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोड ताईंना. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन शेअर करते आणि तुम्हाला माहितीच आहे सकाळी घाई गडबडच असते. पूजाच्या टिफिनची तयारी चालू आहे आणि आज तिच्या टिफिनला आहे ना भुर्जी बनवते. घाबरू नका ताईंनो, अंडा भुर्जी नाही बनवते. श्रावण महिना चालू आहे, मला माहिती आहे. पनीर भुर्जी बनवते आणि मुलांना रोज टिफिन द्यायचं म्हटलं ना तर रोज काय काय नवीन नवीन भाजी बनवावी याचं टेन्शन असतं, प्रत्येक ताईंना असतं. तसं माझं पण आहे, पण मी काहीतरी नवीन नवीन शोधून काढतच असते आणि तुम्हाला दाखवत असते. मुलांना कसं आहे, पौष्टिक पण दिलं पाहिजे आणि टेस्टीही असलं पाहिजे. म्हणजे त्यांना जर भाजी आवडली तर ते डबा चाटून पुसून खातात, नाहीतर मग अर्धा डबा पुन्हा घरी घेऊन येतात. त्यामुळे म्हटलं चला आज मस्त पूजासाठी ना पनीर भुर्जी बनवू, तर तिला आवडते पण. आणि मुलं लहान असो किंवा मोठी असो, खाण्याच्या बाबतीत ना खूप नाटकं करतात. हीच भाजी आवडते, तीच आवडत नाही, त्यांचे खूप नखरे असतात. त्यामुळे ना मग आपल्याला असं वाटतं की मुलांनी भाजी पण खाल्ली पाहिजे, ती पण पौष्टिक असली पाहिजे. सर्व गोष्टी लक्षात आणून आपल्याला काहीतरी बनवावं लागतं. चला तर आता सर्व काही भाजीची तयारी करून घेतली मी. कढईमध्ये थोडंफार तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट टाकली थोडीफार. आता थोडासा टोमॅटो पण मी कापून घेतला आहे बारीक, अर्धाच टोमॅटो कापला मी, कारण पनीर थोडंच आहे ना, खूप जास्त काही भुर्जी बनवायची नाही आहे. तर हे सर्व काही हलकंसं असं तेलामध्ये 5-7 मिनटं आहे ना परतवून घेतलं. कांदा टोमॅटो छान असा मऊ झाल्यानंतरच यामध्ये मग पाव चमचा हळद टाकली, अर्धा चमचा धना पावडर, यामध्ये थोडंफार लाल तिखटही टाकू शकता, पण मी हिरवी मिरची कापून टाकलेली आहे. आता यामध्ये पनीर टाकायचं. तर मी हे पनीर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना, त्यामुळे ते थोडंसं असं कडक झालेलं आहे. तर मग मी किसूनच टाकते. हाताने जरी कुस्करून टाकलं ना तरी पण खूप छान लागतं. आणि या रेसिपीला खूप जास्त वेळ पण लागत नाही, 5 मिनिटातच होते. आता यामध्ये ना सर्वात शेवटी अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकायचा, यामुळे अजून पण या भुर्जीला टेस्ट येते. आणि चवीनुसार बारीक मीठ टाकायचं. कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर वरतून बारीक कापून टाका, माझी संपलेली आहे त्यामुळे सांगते. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट येत असतात की ताई साध्या सिंपल रेसिपी असतात तुमच्या, त्या पण आम्हाला शेअर करत जा, म्हणून मी आज तुम्हाला पनीर भुर्जी दाखवली. तशी तर मी सुवर्णास किचनवरती पण ही रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही तिथेही बघू शकता. पनीर भुर्जी पण झालेली होती, चपात्या बनवायच्या होत्या आणि दूध पण तापलं होतं. पूजा पण रेडी झालेली होती, तिची आंघोळ वगैरे झालेली होती. एका साईडला तिने चहा ठेवला आणि मी बाकीची कामं आवरायला गेली, कारण ती बोलली की मी चपात्या बनवते मम्मी. तर म्हटलं चला आता पूजा चपात्या बनवते. पूजा पण मला बरीच सकाळी सकाळी मदत करत असते. मी टिफिनची तयारी करते तोपर्यंत ती सर्व काही घरांची साफसफाई, झाडू लोट सर्व करून घेत असते. त्यानंतर मग ती आंघोळीला जाते आणि आज लवकर आवरलं होतं तिचं, म्हणून मग ती बोलली की मी चपात्या बनवते मम्मी. तर म्हटलं चल बनव आता. सकाळचं वातावरण पण खूप फ्रेश होतं, पाऊस वगैरे काही नव्हता, पण मस्त वाटत होतं बाहेर. आणि सकाळी सकाळी प्रत्येक ताईंची अशीच घाई गडबड असते. लहान लहान मुलं असेल तर त्यांचा टिफिन बनवणं, त्यांचं आवरणं, स्कूलमध्ये सोडणं, तर ह्या सर्व काही गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात.
पूजाची चपाती पण छान मस्त टम्म फुगते, तर ती चपात्या खूप मस्त करते पूजा. चला तर आता तिचा टिफिन वगैरे होतोच आहे. दुसऱ्या साईडला चहा पण उकळलेला होता.
हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी सकाळी सकाळी मम्मीला हेल्प करते. मस्त गोल गोल चपात्या बनवते मी. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. या सगळ्यांनी पोळ्या करायला.
नमस्कार मंडळी, सगळ्यांना तुम्हाला गुड मॉर्निंग.
मिस्टरांचंही आवरलेलं होतं. देवघरातल्या देवांनाही त्यांनी आंघोळ घातली. माझी आता सकाळची देवपूजा चालू आहे. एकदा पूजाचा टिफिन झाला की मग मी देवपूजा करून घेते. गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आधी आणि इथेच मी खाली महादेवांची पूजा मांडलेली आहे. तर मी शिवलीलामृताचं पारायण करते ना, तर रोज अध्याय वाचत असते. 7 दिवसाचंच पारायण करते ते पण मी. बऱ्याच ताईंनी मला कमेंटमध्ये विचारलं आहे की ताई तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करतात तर कसं करायचं आम्हालाही सांगा. आणि मी प्रत्येक वेळेस तुम्हाला बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण म्हटलं चला आज पुन्हा सांगते. आता तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर श्रावण महिन्यामध्ये आता हा चौथा सोमवार आलेला आहे. सोमवारच्या दिवशी तुम्ही सकाळी सकाळी किंवा मग संध्याकाळी जरी ही पूजा मांडणी केली तरी पण चालेल. पूजा मांडताना खूप जास्त काही वस्तूंची गरज इथे लागत नाही. फक्त महादेवांची छोटीशी पिंड ठेवायची आहे आणि गणपती बाप्पा म्हणून तुम्ही सुपारी जरी ठेवली तरी पण चालेल किंवा मग आपल्या देवघरामध्ये पितळाची गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती असतेच ती ठेवली तरी पण चालेल. 2 विड्याची पानं घ्या, त्यावरती गणपती बाप्पा ठेवा किंवा छोटासा मी चौरंग ठेवलेला आहे त्यावरतीच गणपती बाप्पांची मी स्थापना केलेली आहे. पूजा मांडणी करण्यासाठी सर्वात आधी पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती सफेद रंगाचं वस्त्र अंथरा, त्यावरती अक्षदा टाका थोड्याफार किंवा मग बेलाचं पान ठेवा. आधी गणपती बाप्पांची स्थापना करून घ्या, त्यानंतर महादेवांचा अभिषेक करा दुधाने, पाण्याने, पंचामृतने. त्यानंतर महादेवांना चौरंगावरती ठेवा, त्यांना फुलं व्हा, 108 बेलपत्र वाहता आली तर ती व्हा, पूजा करून घ्या. आणि अध्याय वाचताना तुम्हाला जर सकाळी जमत असेल ब्रह्ममुहूर्तावरती उठून सकाळी लवकर उठून तर वाचा, नाहीतर मग संध्याकाळी तुम्ही 6:30ला 7ला प्रदोष काळामध्ये जरी वाचलं ना तरी पण चालेल. आता हे शिवलीलामृताचं पारायण करताना आहे ना, यामध्ये बरेच प्रकार पण आहे. तुम्ही एक दिवसात पण पारायण करू शकता, 3 दिवसातही करू शकता आणि 7 दिवसात पण करू शकता. पारायण करताना तुम्हाला जर वाटलं फलाहार घ्यायचा, उपवास करायचा तर तसंही करू शकता.
येऊ का मम्मी? बाय बाय सगळ्यांना.
पूजाला पण आता हॉस्पिटलला जायचं होतं. 8:45 9 वाजत आलेले होते. तिचे पप्पा तिला रोज बसस्टँडवरती सोडवतात आणि रात्री राहुलीने तिला घ्यायला जात असतो. चला आता पुढचं तुम्हाला सांगते. पारायण करताना उपवास करावाच असं काही नाही. मी उपवास करून पारायण करत नाही. मी जेवण करते. जी पण आपली भाजी पोळी असेल तो नैवेद्य देवाला दाखवत असते. त्यामध्ये कांदा लसूण सर्व काही असतं, कारण मी काही बिना कांदा लसूणचं जेवण वगैरे बनवत नाही, तर मी ते खाते. ही ज्याची त्याची पद्धत. तुम्हाला जर कांदा लसूण विरहित जेवण खायचं असेल, बनवायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता, तसंही उत्तम आहे. आणि पारायणाच्या दरम्यान ब्रह्मचर्याचं पालन करायचं, कोणाच्या घरचं खायचं नाही. त्यावेळेस आपल्या हाताने जे आपण बनवू ते खायचं. आणि तुम्हाला जर 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही सोमवारी सुरुवात केली तर रविवारी ते संपेल. म्हणजे 7 दिवसाच्या पारायणामध्ये तुम्हाला शिवलीला अमृताचे रोज 2 अध्याय घ्यायचे. 14 अध्याय असतात त्यामध्ये 15वा अध्याय त्यामध्ये धरायचा नाही, पारायणामध्ये तो वाचायचा नाही. फक्त 14 अध्याय वाचायचे, म्हणजे रोज 2-2 केल्यामुळे तुमचं पारायण 7 दिवसात ते संपेल. आणि शेवटच्या दिवशी तुम्ही उद्यापन म्हणजे समाप्ती करायची आहे. ते दिवशी तुम्ही एखाद्या जोडप्याला बोलवायचं, त्यांना जेवू घालायचं, त्यांना वस्त्रदान करायचं, एखादी साडी, ब्लाऊज पीस, छोटासा रुमाल काही देऊ शकता, दक्षिणा द्यायची. आणि अशा प्रकारे तुम्ही शिवलीला अमृताची समाप्ती करू शकता. आता माझी रांगोळी काढून झाली होती, पूजा करते. मिस्टरांना मी सांगितलं होतं की पूजाला बसस्टँडवरती सोडवल्यानंतर तिथूनच फुलं घेऊन या. त्यांनी फुलं आणली, पण सर्व काही झेंडूचीच फुलं मिळाली आहे. यामध्ये व्हाईट रंगाची, गुलाबाची कोणतीच मिळाली नाही. आता झेंडूचीच फुलं सर्व देवांना वाहते. आणि बाप्पांना जास्वंदीचं फुल पण अजून काही आलेलं नाही आहे. वडील येत असतात फुलं घेऊन, पण ते काही अजून आलेले नाही, येतील थोड्या वेळाने. चला तर आता मस्त सर्व देवांची पूजा झालेली आहे. आणि आज मी तुम्हाला शिवलीला अमृत पारायण कसं करायचं, समाप्ती कशी करायची, सर्व काही माहिती सांगितली आहे. बऱ्याच ताईंना करायचं असेल तर तुम्ही ह्या सोमवारपासून नक्की सुरुवात करा. चला आता पुन्हा चहा ठेवलाय मी. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. राहुल दादासाठी चहा ठेवला आहे, पूजा गेली हॉस्पिटलला. आणि मी ना खारी शंकरपाळी केली होती, हे बघा खूप मस्त झाली आहे. राहुलला ना ही खारी शंकरपाळी खूप आवडते आणि पौष्टिक पण आहे, गव्हाच्या पिठापासून बनवलेली, मुगाची डाळ घालून. तर नक्की रील येईल शॉर्टवरती, नक्की बघा तुम्ही. रेसिपी पण आहे सुवर्णास किचन चॅनलवरती. तर खूप मस्त म्हणजे खूप छान लागते, असं पावसाळ्यामध्ये चहासोबत खायला खूप भारी आहे. <laughs> इतकी कुरकुरीत आणि इतकी खमंग खुसखुशीत झालेली आहे ना, खरंच खूप भारी. चला आता चहा देते राहुलला. हे बघा किती मस्त आहे ना, तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा चला आता माझी पूजा पण झाली, सर्व तुम्हाला माहिती पण सांगितली. आणि आमच्याकडे ना लाईट गेलेली आहे, लाईट कधी येतील सांगता येणार नाही, कारण व्हिडिओ आम्हाला अपलोड करायचा होता. पण चला आता लाईट आल्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ येईल माझा. पण व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉग्स लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.